जालना जिल्ह्यातील जाफराबाद येथे ज्ञानेश्वर भागाजी गाडे या व्यक्तीने जैन धर्मगुरू आचार्य विद्यासागर महाराज यांच्या फोटोला राजकीय नेत्यांच्या फोटोसोबत जोडून सोशल मीडियावर अवमानजनक पोस्ट केली. त्यामुळे जैन समाजात संतापाची लाट उसळली असून कोपरगाव येथील सकल दिगंबर जैन समाजाच्या वतीने सोमवारी या घटनेचा निषेध नोंदवत मूक मोर्चा काढण्यात येऊन कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देऊन आरोपीवर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. आरोपीवर तत्काळ कारवाई न झाल्यास कोपरगाव सकल जैन समाजाच्या वतीने उपोषण करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनात समाजाने मागणी केली आहे की संबंधित व्यक्तीविरुद्ध तातडीने कारवाई करून अशा घटना रोखाव्यात. तसेच सातारा येथील जैन मंदिरात अज्ञात व्यक्तींनी मंदिरातील मूर्तीची तोडफोड केल्याच्या घटनेबाबत ही तक्रार नोंदवण्यात आली असून आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच विलेपार्ले मुंबई येथील जैन मंदिरामध्ये देखील मूर्त्यांचे व ग्रंथांची विटंबना केल्याची तक्रार असून त्यावरही योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी कोपरगाव सकल दिगंबर जैन समाजाचे नागरिक व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जालना जिल्ह्या येथील जाफराबाद या ठिकाणी ज्ञानेश्वर गाडे या व्यक्तीने आमचे सर्वोच्च धर्मगुरू समाधीस्थित आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांचा फोटो क्रॉप करून सोशल मीडियावर एका राजकीय नेत्याचा फोटो त्या ठिकाणी लावून त्यांची जी विटंबना केली त्याचा निषेधार्थ आम्ही हा आजचा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला होता. पोलीस स्टेशनला आम्ही एकच विनंती करतो की त्या हरामखोराला ताबडतोब आता आम्ही एफ आर आय या ठिकाणी दाखल करतोय. मी स्वतः त्या एफ आर आयवर त्याला अटक करून या ठिकाणी कडक शासन करावं या विनंतीसाठी संपूर्ण जैन समाजात आज या ठिकाणी आला होता आणि लवकरात लवकर त्याला अटकेची आम्ही मागणी जैन समाजातर्फे करतोय.
बांधवांच्या भावना त्या ठिकाणी आपण पोहोचवलेल्या आहेत. या आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या मार्फतीने संबंधित जिल्ह्याकडे पाठवून त्या ठिकाणी त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया करीत आहोत, याबाबत आश्वासन.